तर आज आपण 38 साईजच्या ब्लाऊजची बाही कटिंग करणार आहोत. तर इथे आर्महोल आहे 14.5, त्याचे निम्मे 7.25 येतात. 7.25वर एक खून करून घ्यायचे आणि उंची आहे एल्बो साईजची बाही आहे तर 10.5 आहे, तर अस्तरच्या बाहीसाठी मी 11.5वर खून करून घेणार आहे. अजून थोड्या अंतरावर 11.5वर एक खून करून घ्यायची आणि ही उंची आपली होते. त्यानंतर इथे आर्महोलवर बायसेपवर आपल्याला एक रेघ ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला मुंडा आहे त्याचा अर्धा करून घ्यायचा असा टेपनी, जो मुंडा ब्लाऊजवर भेटला आपल्याला त्याचा अर्धा, तो असा तिरकस टेप लावून खून करून घ्यायची. ही असणार आहे आपली कॅप हाईट. आणि आता इथे असणार आहे आपला दंडघेर, त्याचा अर्धा करून त्याची खून करून घ्यायची आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन द्यायची. या फिटिंगची फिटिंगला रेघ आणि शिलाई मार्जिनची शिलाई मार्जिनला रेघ द्यायची. इथे थोडं मला कापड कमी पडणार आहे, ते नंतर मी जोड लावणार आहे. त्यानंतर आपल्याला जो मुंडा आलेला आहे त्याचा अर्धा करून घ्यायचा, असा टेपनी अर्धा करून घ्यायचा आणि तिथे खून करून त्या रेघेवर आपल्याला उंचीपासून खाली अर्धा इंच अशी खून करून तिरकस एक रेघ ओढून घ्यायची आणि मुंड्यापर्यंत परत एक तिरकस रेघ ओढून घ्यायची. अशा पद्धतीने ही बाहीची कटिंग होते आपली. फक्त इथे कोपरा जो निघतो तो गोलाकारमध्ये कट करायचा असतो. आपण कात्रीने डायरेक्ट केला तरी चालतो किंवा हे असा आर्महोल घेतला तरी चालेल. एक नंबर छान टूल आहे तो, मी लावते व्हिडिओमध्ये प्रोडक्ट, त्याच्यावर क्लिक करून तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या भागाचा मुंडा पण खाचून घ्यायचा आहे आणि ही बाहीची कटिंग करून घ्यायची. तर कटोरी ब्लाऊजची कटिंग असणार आहे, 38 साईज आहे चेस्ट, त्या पद्धतीने कटिंग केलेली आहे मी ही बाहीची. तर पुढे आपण पुढचा मुंडासुद्धा छाटून घ्यायचा आणि इथे मला 1.5 इंच शिलाई मार्जिन जोडावं लागणार आहे कापड. तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झालेली आहे. खूप सुंदर परफेक्ट, फुगा येणार नाही बाहीमध्ये. तर चला आता पुढे कटिंग बघूया आपण. कटोरी ब्लाऊजची कटिंग करायची. पूर्ण उंची किती असेल तुमची त्याच्यात 1 इंच प्लस करायचं आहे प्रत्येक ब्लाऊजसाठी, कोणताही ब्लाऊज असू द्या 1 इंच प्लस करायचे उंचीमध्ये. आता इथे 14.5 आहे तर 15.5वर खून केले, तिथून खाली 7वर एक खून करून घेतली. ही मुंड्याची लाईन असणार आहे आपली आणि त्या रेघेवर छातीचा चौथा भाग टाकायचा आहे आणि वरती टॉपला शोल्डर टाकायचे. तर इथे गळा बघायचा अगोदर किती आहे, तर माझा गळा 11 आहे, तर 11.5वर खून करून घेतली. शोल्डर आहे 15 इंच, तर 15 इंचाचे निम्मे 7.5 होतात. तिथून पाठीमागे 2.25 इंच मी शोल्डर कमी करून घेतली आणि 3.25वर शोल्डर पट्टी टाकलेली आहे. इथे टाकायचं आहे छातीचा चौथा भाग. तर आता जो छातीचा चौथा भाग येणार आहे, तुमची इथं छाती कितीही असू शकते, त्यातून अर्धा इंच मायनस केलेत मी, कारण 11 इंचाचा गळा आहे म्हणून. आणि त्यापुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन टाकली. आता इथे मुंड्यासाठी मी काय केले तर छातीचा आठवा भाग करून त्यामध्ये 1 इंच प्लस करून मुंड्यासाठी मी खून करून घेतली. आणि आता इथे आपली मुंड्याचा आकार द्यायचा आहे. कोपऱ्यातून 1 इंचावर टाकायचं आहे, मुंड्याच्या उंचीचा अर्धा काढून घ्यायचा आणि आता या तिन्ही खुणा मिळून मुंड्याचा आकार द्यायचा आहे. तर ह्या आर्महोल तुम्ही घेतला तर एकदम छानच मुंड्याचा आकार येतो. आता इथे मुंडा 17.5 आहे, त्याचे निम्मे करायचे आणि त्यामध्ये 0.75 इंच आपल्याला सैल पाहिजे मुंडा. अशा पद्धतीने मुंडा मोजून बघायचा किती आला. 17.5चे अर्धा येतात 8.75 आणि 0.75 इंच म्हणजे 10 इंचाचा मुंडा भरला पाहिजे. आता इथे मुंडा तुमचा किती असेल त्याच्यावर हे सूत्र टाकून तुम्ही मुंड्याची मोजणी करू शकता. कमरेचा चौथा भाग 1 इंच टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने या खुणा करून घेतलेल्या आहेत. इथे तुम्ही लक्ष देऊन ऐकलं असलं तर बघा, 11 इंच गळ्यासाठी मी छातीच्या चौथ्या भागामधून अर्धा इंच वजा केलेत आणि तिथून पुढे शिलाई मार्जिन 1.5 इंच दिलेला आहे. आता गळा फार खोल असल्यामुळे आपल्याला या साईडनी गळ्याच्या साईडनी स्लोप द्यायचा आहे शोल्डरला आणि मग कटिंग करून घ्यायचे. तर या पद्धतीने मुंडाचा आकार पण द्यायचा आहे. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर पाठीमागं रिव्हर्स घ्या व्हिडिओ आणि ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि आता आपल्याला इथे टक्सची आखणी करायची आहे. जे 1 इंच दिलेलं आहे ते अर्धा इंच टाकून वरती उंची टक्सला 4 इंच दिलेली आहे. अशा पद्धतीने त्या पुढच्या टक्सपासून आपल्याला शिलाई मार्जिनच्या साईडला 1 इंच वर जायचं आहे आणि तिरकस कट करून टाकायचा आहे. कारण मग जर काखेखाली बघा, मुंड्याखाली जर झोळ येत असेल फिटिंगच्या साईडला तर हे 1 इंचाचं कटिंग करून टाकणं आवश्यक आहे. आता याच पार्टवर आपल्याला दुसरा पुढचा पार्ट कट करायचा आहे. तर जो पाठीमागचा पार्ट कट करून घेतला तोच जसा आहे तसा छापून घ्यायचा आहे चारी बाजूनी आणि त्यानंतर आपल्याला कटोरीची मांडणी करायची आहे तिथे.
तर त्या अगोदर हा पाठीमागचा पार्ट सगळीकडून असा या पद्धतीने छापून घ्यायचा आणि मग आपल्याला पुढच्या भागामध्ये बदल करायचे आहेत. तर आता हे रेघा वाढवून घेऊयात पुढे आपण. ही मुंड्याची लाईन झाली.
त्यानंतर मुंडा बघा पुढच्या भागाचा त्या लाईनीपासून अर्धा इंच आतमध्ये तिरकस ओढून मग कोपऱ्यातून 1 इंच घ्यायचं आणि इथं उंची बघायची सेम 7 इंचावर आपण पाठीमागे टाकली होती, तर थोडीशी जास्त झाली ती कमी करून घ्यायची आणि मग निम्मा काढायचा अर्धा टेपनी फोल्ड करून आणि पुढच्या भागाचा असा आतल्या रेघेवर आकार द्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला पुढच्या भागाचा पण मुंडा मोजून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. तर इथे बघा 10पेक्षा जास्त भरतोय, 1.5 इंचाच्या अगोदर शिलाई मार्जिनची खून करून घेतली आणि तिथपर्यंत मुंडा मोजायचा आहे. तर 10.5 भरतोय तर आपल्याला 10 इंच झाला पाहिजे. असा करून मग आपल्याला शोल्डर स्लोप देऊन टाकायचा. त्या अगोदर गळ्याची मांडणी करूयात. गळा पुढचा आहे 5.75 तर 7.25 वर खून केले, बॉक्स काढून घ्यायचा आहे गळ्याला असा आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे इथे. नंतर आपल्याला खालून उंचीपासून वरती 2.5 इंचावर खून करून घ्यायचे क्रॉस पट्टीसाठी. तर काच बटन पट्टीकडे पण 2.5 इंच आणि फिटिंगच्या साईडला पण 2.5 इंच असे खून करून एक रेघ ओढून घ्यायची आणि काच बटन पट्टीच्या साईडला 1 इंच वर जायचं आहे गळ्याच्या दिशेने आणि क्रॉस पट्टीचा आकार द्यायचा आहे. आणि आता फक्त या क्रॉस पट्टीच्या खाली 1 इंचाचं शिलाई मार्जिन द्यायचं आणि क्रॉस पट्टी आपली तयार होते. त्या अगोदर कटोरी कशी काढायची बघा, छातीचा 6वा भाग घ्यायचा आहे क्रॉस पट्टीवर आणि मुंड्यातून 2 इंच आणि गळ्याचा गोलाकार जिथून चालू झाला तिथे एक खूण करून घेतली. अशा पद्धतीने या 2 खुणा आपल्याला गोलाकारमध्ये कटोरीच्या आकारात जोडून घ्यायचे. तर परत एकदा सांगते, कटोरी आपण क्रॉस पट्टीवर छातीचा 6वा भाग असा अंतर टाकून तिथे एक रेघ ओढून घेतलेली आहे आणि नंतर मुंड्यातल्या 2 इंचाची खूण आणि गळ्याची खूण अशी मिळून कटोरीचा आकार दिलेला आहे. तर या पद्धतीने शोल्डर स्लोप अर्धा इंच देऊन मुंडा कमी करून घेतला. तर इथे बघा आपला बरोबर छातीचा चौथा भाग आलेला आहे. तर या पद्धतीने कटिंग झालेली आहे आपली. आता हे कट करून आपण कटोरी जोडण्याचा पार्ट बाजूला काढून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला पेपरवर कटोरी वाढवून घेणार आहे मी अगोदर, कारण कापड वेस्ट होऊन जातं, आपलं कापड हे कमी पडू शकतं नंतर, म्हणून मग या पद्धतीने मी करत असते. तर कटोरी जोडण्याच्या पार्टला आपण सरळ न कट करता फिटिंगच्या साईडला अर्धा इंच वरती खून करून तिरकस कट करायचा नेहमी, म्हणजे क्रॉसपट्टी छान बसते आणि फिटिंग पण छान व्यवस्थित दिसते. अशा पद्धतीने आपली ही कटोरीचा पार्ट तयार झाला. आता क्रॉसपट्टी कशी काढायची बघा, पाठीमागच्या भागावर पुढचा भाग व्यवस्थित ठेवून खून करून घ्यायची, त्याच्या खाली किती उंची आली बघायची क्रॉसपट्टीची आणि ती क्रॉसपट्टी आपल्याला
या क्रॉसपट्टीमध्ये ॲडजस्ट करायची असते. तर त्या अगोदर कटोरी कशी वाढवायची बघा, हे दाखवते. जी आपली कटोरी आलेली आहे ती छापून घेतली आहे मी अशी कागदावर, उंची बरोबर काढून घ्यायची. आता इथे हा कटोरीचा आकार आखून घेऊयात अगोदर बरोबर. इथे सरळ रेघ ओढून घ्यायची पट्टीने अशी. त्यानंतर ही रेघसुद्धा ओढून घेतली सरळ आणि हा तिरकस भाग कटोरीचा आलेला. इथे एल आकारामध्ये व्यवस्थित चौकोन काढून घ्यायचा गळ्याचा. जो 2.5 इंच रुंदी दिली होती बरोबर ती रुंदी देऊन मग गळ्याचा आकार देऊन घेतला मी. आता त्यानंतर कटोरी वाढवण्यासाठी दोन्ही साईडला 1.5-1.5 इंचावर खुणा करून आपल्याला कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरीची उंची बघायची, हुकाय पट्टीच्या साईडला किती आहे तेवढीच उंची या रेघेवर द्यायची. तर 4.5 आहे तर 4.5वर खून करून घेतली. त्यानंतर आपल्याला इथे 1.5 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि वरती शिलाई मार्जिन द्यायचं आहे गळ्याला आणि तो आकार कटोरीचा खाली जॉईन करायचा आहे 1.5 इंचावर. त्यानंतर पूर्ण कटोरीचा असा टेप लावून मध्य काढून घ्यायचा. इथे येणार आहे आपला पॉईंट, कटोरीचा पॉईंट इथे येणार आहे. इथे शिलाई मार्जिनची रेष ओढून घेऊयात, म्हणजे आपल्याला मध्य बरोबर आला का पॉईंट ते कळेल. बरोबर 4 इंच, 4 आणि 1 रेघ, 4.25 ही मध्य येणार आहे, कारण आपल्याला शिलाई मार्जिन पण पाहिजे. हुकाय पट्टीचं ते सोडलेलंच आहे. अशा पद्धतीने तिथे उभी रेघ दिलेली आहे. पॉईंट मोजून घ्यायचा. तर गळा आपण 7.25 वर कट केला होता, तिथून खाली आपल्याला पॉईंट बरोबर आला का हे चेक करायचंय. पॉईंट कसा काढतो आपण, तर छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच किंवा 1 इंच. आता तिथून खाली उंची आपली छातीचा 10वा भाग वजा 1 इंच अशी टक्सची उंची आली पाहिजे. तर त्यासाठी मी अगोदर त्या पॉईंटपासून 2 इंचावर सरळ रेघ ओढून घेतलेली आहे खाली. तिथून आपल्याला टक्स रुंदी टाकायची आहे, तर 1.5 इंचावर मी टक्स रुंदी टाकलेली आहे आणि ती टक्स खाली वाढवून घेतलेली आहे उंचीवर बरोबर. तर या पद्धतीने आपण ही टक्स मारायची आहे. तर शिलाई मार्जिन सोडून आपल्याला 38चा 6वा भाग किती आला, 6.3 काहीतरी आला, तर 3.25 वर खूण आली पाहिजे. अशा पद्धतीने टक्स दिलेली आहे इथे. आणि या साईडने सुद्धा 3.25 वर एक खूण करून टक्स देऊन घेतलेली आहे. तर आधी जी टक्स मी दिली होती ती आपण 1.5-1.5 इंचावर दिली होती, पण ती एका साईडला जास्त एका साईडला कमी होत होती, म्हणून मी ही व्यवस्थित आपली 6.25ची कटोरी तयार कशी होणार त्या पद्धतीने ही मी टक्सची मांडणी केलेली आहे. म्हणजे जे आपण या साईडला 1.5 इंच जे वाढवलं तिकडून 3.25वर खून केली आणि हुकाय पट्टीकडून 3.25वर खून करून मध्ये जे दोन खुणा आल्या ती टक्सची रुंदी असणार आहे. हेवी बस्ट असेल तेव्हा या पद्धतीने टक्स काढायची असते, म्हणजे टक्सचा खोलगटपणा किंवा कटोरीचा खोलगटपणा छान येतो. अशा पद्धतीने कटोरी आपली कटिंग झालेली आहे. याचा मी पफसुद्धा तुम्हाला काढून दाखवते. खूप छान खोलगट कटोरी होणार आहे. तर या पद्धतीने कटोरी ब्लाऊजची कटिंग आपली पूर्ण तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि जर समजलं नसेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन आपल्या चॅनेलवर आला असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला, बेल आयकनची घंटी दाबा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. आणि किती छान कटोरी ब्लाऊजची कटिंग झाली आहे बघा. शेवटी मी राऊंडसुद्धा मोजून दाखवते तुम्हाला. 14वर राऊंड आलेला आहे तर बरोबर 14.5 ही उंची भरलेली आहे कटोरीपर्यंत आपली. तर चला मग या पद्धतीने तुम्ही सुद्धा कटिंग करू शकता. आता हेच पेपर कटिंग ठेवून आपल्याला फॅब्रिक कट करून घ्यायचं आहे. जशी आहे तशी कटोरी छापून घ्यायची. ज्या खुणा केलेल्या आहेत आपण त्या खुणा करून घ्यायच्या आहेत बरोबर टक्सला आणि कटोरी कट करून घ्यायचे. किती छान आणि सोप्या पद्धतीत मी सांगितले आहे कटोरी बघा. तर नक्की तुम्ही काय यात समजलं नसेल तर मला कमेंट करून विचारू शकता. आपण नंतर नेक्स्ट टाईम परत कटोरी कशी वाढवली ते मी फक्त सेपरेट व्हिडिओ तुम्हाला टाकेन. तर चला मग हा व्हिडिओ मी इथेच बंद करते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. हे मी टक्स आता स्टिचिंगच्या वेळी व्यवस्थित देऊन घेते. आपण कट मारून घेतलेले आहेत, खुणा करून घेतलेल्या आहेत टक्सवर. आणि पेपर असतोच आपल्याजवळ कटोरीचा, तो ठेवून व्यवस्थित फॅब्रिकवर टक्स मारून घेऊ. आता इथे मी आवाज नंतर दिला आणि कटिंगच्या वेळी काहीतरी काम आलं असेल म्हणून टक्स राहिल्या त्या माझ्या टक्स मारायच्या. तर तुम्ही इथे दोन्हीकडून टक्स मारून.